नमस्कार, School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शाळेची सविस्तर माहिती कशी भरायची हे पाहणार आहोत. School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपण School Master या वेबसाईटवर आपला युजर नेम आणि पासवर्ड एंटर करून लॉग इन करा. आपल्या समोर School Master वेबसाईटची मुख्य स्क्रीन दिसेल. सर्वप्रथम मास्टर मेनूवर जावे. त्यानंतर शाळेची माहिती या बटनावर क्लिक करा. आपल्या समोर शाळेची माहिती गोषवारा दिसेल. येथे सर्वप्रथम शाळेची सर्वसाधारण माहिती या टॅबवर क्लिक करून सर्वप्रथम संस्थेचे नाव भरावे. त्यानंतर शाळेचे नाव भरावे. मग शाळेचा पत्ता, तालुका, जिल्हा, पिन कोड भरावा. त्यानंतर शाळेचा फोन किंवा टेलिफोन नंबर एंटर करा. त्यानंतर शाळेचा ईमेल I D enter करा. त्यानंतर मुख्याध्यापकांचे नाव व मोबाईल नंबर एंटर करा. पुढे शाळेचा विभाग कोणता आहे, प्राथमिक किंवा माध्यमिक यापैकी जो असेल तो निवडा. त्यानंतर शाळेचे माध्यम जसे मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू किंवा सेमी यापैकी असेल तो माध्यम निवडा. त्यानंतर शाळेचे बोर्ड निवडा, जसे state board, C B S E इत्यादी. त्यानंतर शाळा व्यवस्थापन प्रकार म्हणजेच अल्पसंख्याक, विना अल्पसंख्याक प्रकार लिहा. पुढे शाळा शासनाद्वारे अनुदानित आहे का, अंशतः अनुदानित आहे की विना अनुदानित आहे ते निवडा. त्यानंतर शाळा दुबार पद्धतीने भरते का, म्हणजेच शाळा भरण्याचे सत्र एक आहे की सकाळ दुपारचे दोन्ही आहे. दोन असेल तर होय म्हणा, एक असेल तर नाही म्हणा. पुढे शाळा भरण्याची व सुटण्याची दोन्ही वेळ टाकून शाळा कोणत्या भागात आहे ते निवडा आणि पुढे या बटनावर क्लिक करा. दुसरा टॅब शाळा रजिस्ट्रेशन माहितीचा आहे. या टॅबमध्ये सर्वप्रथम शाळेचा प्रथम मान्यता क्रमांक व दिनांक टाका. त्यानंतर त्याचे मान्यता असलेले पत्र अपलोड करा. नंतर शाळा अनुदानावर असल्याचा क्रमांक आणि दिनांक भरून त्याचे पत्र येथे अपलोड करा. पुढे शाळेचा यू डायस कोड म्हणजेच शाळा क्रमांक एंटर करा. त्यानंतर शाळेचा इंडेक्स नंबर, शालार्थ I D, त्यानंतर शाळेचा S E M I S number, pay unit code, शाळेचा N M M S number enter करा.
त्यानंतर शाळेचा एन टी एस नंबर तसेच शाळेचा व्यवसाय कर नंबर एंटर करा आणि जतन या बटनावर क्लिक करा. आता आपल्या समोर तिसरा टॅब कर्मचारी माहिती गोषवारा आलेला दिसेल. यामध्ये आपल्याला शाळेतील कर्मचाऱ्यांबद्दल थोडक्यात माहिती भरायची आहे. आपण पाहू शकता, यापूर्वी भरलेली माहिती आपल्याला दिसेल. आता येथे नवीन माहिती भरण्यासाठी सर्वप्रथम वर्ष निवडा, त्यानंतर सत्र निवडा, त्यानंतर हुद्दा निवडा. हुद्दा म्हणजेच आपल्याला शाळेशी निगडीत जितके कर्मचारी असतील, जसे मुख्याध्यापकापासून ते सर्व कनिष्ठ कामगार पर्यंत, त्यांच्या संख्यांची योग्य नोंद येथे ठेवली जाते. यांपैकी एक सिलेक्ट करून त्यांची मंजूर पदे भरा. त्यानंतर मान्यता प्राप्त पदे भरा. तसेच मान्यता नसलेली आणि शाळेत त्यांच्याशी निगडीत रिक्त पदे भरा. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर चौथ्या क्रमांकाचा मंजूर तुकड्यांची संख्या नावाचा टॅब दिसेल. यामध्ये पुन्हा वर्ष निवडा, त्यानंतर सत्र निवडा, इयत्ता निवडा. पुढे निवडलेली इयत्ता अनुदानित आहे का की अंशतः अनुदानित आहे, विना अनुदानित किंवा स्वयंअर्थ यापैकी अनुदानाचा प्रकार निवडा. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. पुढे पाचव्या टॅबमध्ये आपल्याला शाळेला मिळालेल्या विविध पुरस्कारांची माहिती भरायची आहे. येथे पुरस्काराचे नाव, तो पुरस्कार कोणाकडून मिळाला किंवा कोणत्या संस्थेतून मिळाला त्याचे नाव भरा. त्यानंतर पुरस्कार मिळाल्याचा दिनांक भरा. तो पुरस्कार कोणत्या कामगिरीबद्दल मिळाला त्याबद्दल थोडक्यात माहिती भरा. त्यानंतर पुरस्काराचे स्वरूप व स्तर निवडा, जसे जिल्हास्तरीय, विभागीयस्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तर यानुसार पुरस्काराचा स्तर निवडून सबमिट बटनावर क्लिक करा. पुढे आपल्याला सहाव्या टॅबमध्ये शालेय समितीची माहिती भरायची आहे. आपल्या शाळेत राबवले जाणारे विविध उपक्रम आणि कार्यक्रम यांबद्दल आपण काही समित्यांची निवड करतो. येथे त्या समित्यांची माहिती आपल्याला थोडक्यात भरायची आहे. सर्वप्रथम समितीचे नाव भरा. त्यानंतर ती समिती ज्या हुद्द्यावर कार्यरत आहे त्याचे नाव भरा. त्यानंतर समिती सभासदाचे नाव सांगून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यापुढे सातव्या टॅबवर शाळेचा बँक तपशील भरायचा आहे.
येथे बँकचे नाव, खाते प्रकार, शाखेचे नाव, त्यानंतर शाळेचे ज्या बँकमध्ये खाते आहे त्याचा खाते क्रमांक आणि त्याचा I F C code enter करून सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर शिष्यवृत्ती तपशील नावाचा आठव्या क्रमांकाचा टॅब दिसेल. इथे आपल्याला शाळेतील विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती मिळाल्याचा तपशील भरायचा आहे. सर्वप्रथम शिष्यवृत्ती मिळाल्याचे वर्ष निवडा, त्यानंतर इयत्ता निवडा. परीक्षेत बसलेले विद्यार्थी किती होते त्यांची एकूण संख्या येथे टाईप करा. त्यामधून उत्तीर्ण झालेल्यांची व अनुत्तीर्ण झालेल्यांची संख्या टाईप करून शिष्यवृत्ती प्राप्त असलेल्या विद्यार्थ्यांची नोंद करा. नोंद केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. या ठिकाणी नवव्या टॅबवर आपल्याला माहिती अधिकार भरायचे आहे. जसे आपल्या शाळेची माहिती कोणत्या संस्थेला दिली किंवा इतर कोणी मागितली त्याचा योग्य तपशील येथे भरायचा आहे. जसे सर्वप्रथम आवक क्रमांक, त्यानंतर आवक दिनांक, पुढे माहिती कोणी मागवली आणि कोणत्या प्रकारची माहिती मागवली त्याची सविस्तर नोंद करा. तसेच माहिती दिली की नाही याचीही नोंद करून सबमिट बटनावर क्लिक करा. या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती सेव्ह होईल. बघा आहे की नाही सोपं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असल्यास School Master चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी यश कम्प्युटर्स आणि I T solutions यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.